नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. Phaltan तालुक्यातील सोनवडी बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आता सध्या 11 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत. प्राथमिक शिक्षण विभागाचा किती भोंगळ कारभार आहे बघा. इथल्या शाळेत 18 विद्यार्थ्यांचा पट आहे. इथल्या सिंगम मॅडम म्हणून या ठिकाणी शिकवण्यासाठी आहेत. त्या रितसर 2 दिवसापासून रजेवरती गेलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी एखादा बदली शिक्षक पाठवून इथल्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी शिकवलं पाहिजे, त्यांना कुणीतरी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलं पाहिजे. मात्र या ठिकाणी कुणीही उपलब्ध शिक्षक नाहीत. 11 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत आणि या ठिकाणी जे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकी काय परिस्थिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवडी बुद्रुक या शाळेतील 18 विद्यार्थ्यांचा पट आहे आणि शाळेमध्ये 18 विद्यार्थी असून या ठिकाणी एक शिक्षिका या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे काल आणि आज या 2 दिवस त्या रजेवरती गेले असल्याचं या ठिकाणी अध्यक्षांकडून सांगण्यात आलं आहे. आणि काल या ठिकाणी इतर शाळेतील शिक्षक या ठिकाणी शिकवण्यासाठी आले होते. आज मात्र या ठिकाणी शिकवण्यासाठी कुणीही उपलब्ध झालं नाही. 11 वाजून 5 मिनिटं झालेले आहेत, अद्यापही या ठिकाणी कुणीही उपलब्ध झालं नाहीत. सोनवडी बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवडी बुद्रुक या ठिकाणी जवळपास 4 खोल्या आहेत. यापैकी काही खोल्यांमध्ये अंगणवाडीचे वर्ग भरतात, तर एका खोलीमध्ये प्राथमिक शाळेचे या ठिकाणी वर्ग भरतात. या ठिकाणी आपण शाळेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी काय परिस्थिती या ठिकाणची आहे. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी देवीदास संपत मोरे.
तुम्ही शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहात.
हां.
कधीपासून या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात?
गेली 2 ते 3 वर्ष झाले मी शाळेच्या व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे.
हा, सध्या या शाळेवरती कोण कार्यरत आहेत? शिक्षिका कोण कार्यरत आहात?
कमल सिंगन म्हणून मॅडम आहेत.
हा.
त्या आता रितसर म्हणजे तसं त्यांना 2 दिवसाची रजा घेतलेली आहे आणि त्या रजेवरती आहेत.
काल आणि आज म्हणजे 9 सप्टेंबर सोमवार आणि 10 सप्टेंबर मंगळवार अशा 2 दिवस त्या रजेवरती गेलेल्या आहेत. काल 9 सप्टेंबरला या ठिकाणी शिकवण्यासाठी कोण आलं होतं? शिक्षिका आल्या होत्या एक.
आल्या होत्या, आल्या.
मात्र आज आता आता किती वाजलेत तुम्हीच सांगा या ठिकाणी.
आता 11 वाजून 8 मिनिटे झालेत.
हा.
तर अजूनपर्यंत कोणी शिक्षक आलेले नाहीत.
हा.
आणि विद्यार्थी असे मोकळे वर्गाच्या बाहेर फिरत आहेत, त्यांच्यावर कोणी लक्ष देण्यासाठी तिथं हजर नाही.
हा.
तुमची काय मागणी आहे नेमकी? आता शिक्षण विभागाने काय केलं पाहिजे?
शिक्षण विभागाने या गोष्टीकडे लक्ष देऊन विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान किंवा पोरांच्या शिक्षणाविषयी, खेळाविषयी काय जे आता जे काय घडणारी गोष्ट आहे ह्याच्याविषयी लक्ष द्यायला माणूस कोणीतरी पाहिजे, पाठवायला पाहिजे होता, परंतु आता अद्यापही कोणी आलेलं नाही.
11 वाजून 10 मिनिटं आता या ठिकाणी झालेले आहेत आणि या ठिकाणी अद्यापही कुणीही शिक्षक या ठिकाणी उपलब्ध झाले नाहीत. काही वेळापूर्वी फलटण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे साहेब यांना या ठिकाणी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मी त्यांना कॉल केला, एक साधारण 10:50च्या सुमारास फोन केला, मात्र त्यांनी काय तो रिसीव्ह केला नाही. मला नेमकं जाणून घ्यायचं होतं या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर केंद्र प्रमुख आणि त्याचबरोबर काय नेमकी इथली अडचण आहे हे जाणून घ्यायचं होतं. मी 10 वाजून 49 मिनिटांनी या ठिकाणी फलटण पंचायत समितीचे जे गटविकास अधिकारी आहेत चंद्रकांत बोडरे साहेब यांना मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा अद्यापही जवळपास आता 11 एक 20 मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत, त्यांचा अद्यापही या ठिकाणी काही माझ्याकडे पुन्हा रिटर्न कॉल आलेला नाही. या गावातील ग्रामस्थांना तसेच काही मी नागरिकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी त्यांच्याकडूनही या ठिकाणी काही शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मात्र तात्काळ या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत आणि त्यांनी सध्या या ठिकाणी स्वतः पाहिलेल्या परिस्थिती, या ठिकाणच्या ज्या शिक्षिका कार्यरत आहेत त्या रीतसर 2 दिवसाच्या रजेवरती गेलेल्या आहेत असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी मात्र बदली शिक्षक जे केंद्रामधून येणं अपेक्षित आहे या ठिकाणी अद्याप कुणीही या ठिकाणी उपलब्ध झालं नाही. काल सोमवारी या ठिकाणी एक शिक्षिका या ठिकाणी केंद्रातील दुसऱ्या शाळेमधून या ठिकाणी आले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं या ठिकाणी. मात्र आज 10 सप्टेंबर रोजी मंगळवारी या ठिकाणी अद्याप तरी आता जवळपास 11:15 वाजत आले आहेत, अद्याप तरी कुणीही या ठिकाणी उपलब्ध झाले नाहीत, शिक्षक उपलब्ध झाले नाहीत. आता फलटण पंचायत समितीचे गट विकास अधिकारी असतील, त्याचबरोबर फलटण पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी असतील, त्याचबरोबर या सोनवडी बुद्रुक ही शाळा ज्या केंद्रामध्ये आहे त्या केंद्राचे केंद्रप्रमुख कोण आहेत, ते काय कारवाई करतात, ते या शाळेमध्ये किती वेळात शिक्षक पाठवतायत हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी सोनवडी बुद्रुक, तालुका फलटण. हां, सोनवडी येतो की.